नंदुरबार शहरात अपघातानंतर दगडफेक, सध्या तणावपूर्ण शांतता. नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रावण दत्त दंगलग्रस्त भागातील रस्त्यावर उतरले. संवेदनशील भागात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात. दंगलग्रस्त भागातून 18 संशयितांना घेतले ताब्यात. नंदुरबार रिक्षा चालकाने एका मोटरसायकलीला धडक दिल्यानंतर अचानक जमाव चालून आला आणि तुफान दगडफेक करीत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. जमाव नियंत्रण करण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर करावा लागला. तथापि वातावरण निवळले असून आता शांतता असल्याचा दावा पोलिसांकडून करण्यात आलाय. काल सोमवारी दुपारी घडलेल्या अपघातानंतर समाजकंटकांनी अफवा पसरवली आणि त्यामुळे रात्री हा दगडफेकीचा प्रसंग उद्भवला. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, शहर पोलीस निरीक्षक अमित कुमार मणेर हे वेळेवर पोलीस ताब्यासह तणावग्रस्त भागात पोहोचल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. जखमी होणे अथवा मालमत्तेचे नुकसान होणे असे प्रकार घडलेले नाही, असा दावा पोलिसांनी केलाय. नंदुरबार शहरातील त्रिकोणी बिल्डिंग परिसरात सकाळी एका रिक्षा चालकाने युवकाला धडक दिल्यानंतर वाद निर्माण झाला. त्याचं रूपांतर दगडफेकीत झालं. मात्र पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. परंतु रात्री 8 वाजेनंतर शहरात विविध अफवांचा पेव उठल्यानंतर शहरातील संविधानातील भागातील दगडफेकीला सुरुवात झाली. शहरातील त्रिकोणी बिल्डिंग आणि परिसरातील मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली. वेळेवर पोहोचलेल्या पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नरकांड्या फोडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यानंतर त्रिकोणी बिल्डिंग परिसरात व शहरातील संवेदनशील भागात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त अधिकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झालेत. जमाव पांगवल्यानंतर पोलिसांनी संशयितांसाठी शोधपथकद्वारे धरपकड सुरू केली असून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांनी केलं आहे.
नमस्कार. काल रात्री अंदाजे 10 वाजता सुमारास एक काही नंदुरबार शहरचे काही भागामध्ये काही अँटी सोशल एलिमेंट्सनी दगडफेक केली होती. त्या दगडफेकीला पोलिसांनी योग्य प्रतिसाद दिला. सकाळी काही गुन्हे घडले होते, काही इन्सिडेंट झाले होते, त्याच्या अनुषंगाने दुपारपासून नंदुरबार शहर पोलीस दलाचा पूर्ण बंदोबस्त लागलेला होता. त्यानंतर रात्री 10 वाजता त्या सकाळीची जी घटना होती त्याची पार्श्वभूमीवर नक्की याच्यामध्ये अजून तपास करणे बाकी आहे, तरीसुद्धा प्रायमा फेसी त्याची पार्श्वभूमीवर ही दगडफेक घडली असा आतापर्यंत जे काही तपास आणि चौकशी झालेली आहे त्यामध्ये दिसून येत आहे. दगडफेक झाल्यानंतर तात्काळ जे घटनास्थळावर आणि वेगवेगळे महत्त्वाचे जे चौक आपले नंदुरबार शहर पोलीस स्टेशन हद्दीत आहे त्यावर उपस्थित असलेली पोलीस दलांनी योग्य प्रतिसाद दिला आणि घटना लवकरात लवकर सिच्युएशननी कंट्रोलला आणण्यात पोलिसांना यश भेटला. कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टीचं डॅमेज किंवा जीवहानी या घटनेमध्ये झालेली नाही आहे. तरीसुद्धा घटने दुर्दैवी आहे आणि यामध्ये ज्या लोकांनी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला आणि शहराचं शांती वातावरण बिघडण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर आम्ही कठोरात कठोर नियमप्रमाणे प्रचलित कायदा अन्वये जे काही कायदेशीर प्रक्रिया त्यांच्यावर करता येते ते सर्व करण्यात येईल. रात्रीपासून आमची पोलिसांचे वेगवेगळे पथक आरोपीचे शोध घेत आहे आणि त्या अनुषंगाने आता पावे तो 18 आरोपींवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 7 अल्पवयीन मुलं असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे आणि ही सुद्धा खूपच दुर्दैवी बाब आहे. सर्व नागरिकांना माझा आवाहन आहे नंदुरबार जिल्हा पोलीसतर्फे, आमचे सर्व पोलीस विभागातर्फे, शहराची शांती कुठल्याही परिस्थितीमध्ये बिघडू देऊ नका आणि कोणत्याही प्रकारची अफवाला बली पडू नका आणि जर अशी काही प्रकरण घडल्यास कायदा स्वतः हातात न घेता पोलिसांना संपर्क करा. काल दुपारपासून तीन घटना संध्याकाळीपर्यंत घडलेली होती. त्या सर्व घटनेला पोलिसांनी योग्य प्रतिसाद दिला, योग्य वेळी सर्व बंदोबस्त पोहोचला आणि जे रिइन्फोर्समेंट्स असतात ते सुद्धा आपण लवकर मागून घेतले आणि त्याच्यामुळे दुपारचे नंतर जे एक घटनेच्या नंतर जे मॉब इकट्ठा झाला होता ते सुद्धा त्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारची अवैध गतिविधी न करता ते सर्व डिस्पोज झाले होते आणि संध्याकाळीपर्यंत पूर्ण शांतता होती. मात्र 10 वाजता काही मुलांनी अशा पद्धतीच्या एक बेकायदेशीर कृती केली, त्याच्यामुळे शहराची वातावरणावर दुष्परिणाम झाला. परंतु आता सध्या स्थिती शांतता आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कोणत्याही परिस्थितीत आपण भीती किंवा इतर प्रकारच्या भय ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस सुसज्ज आहे आणि अशा प्रकारचे जे काही बेकायदेशीर एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी तत्पर आहे.
मात्र सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, काही आपल्याला अडचणी किंवा अशी काही प्रकारची गैरअफवा, अफवा आपल्याला ऐकून आल्यास तत्काल नंदुरबार जिल्हा पोलीस दलाचे नियंत्रण कक्षला संपर्क साधा किंवा डायल 112ला संपर्क साधा आणि आम्ही सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नंबर ऑलरेडी पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहे, आम्हाला संपर्क करा आणि सर्व नागरिक नंदुरबार जिल्हा, नंदुरबार शहरची शांती स्थापन करण्यासाठी पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन व पोलीस विभागाला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
आतापर्यंत 18 जणांना ताब्यात घेतले आहे. चौकशीनंतर अल्पवयीन 7 मुलांना सोडण्यात आले. उर्वरित संशयितांना अटक करण्यात आली आहे. विशिष्ट भागात या घटनेचा परिणाम होता. आता सर्वत्र शांतता आहे. दंगल करणाऱ्यांवर कठोर शासन करण्यात येईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.